पूज्य भदंत पंय्याबोधी थेरो यांचा जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा. सहा जुलै दोन हजार चोवीस नांदेड. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ खुरगाव तालुका जिल्हा नांदेड पूज्य भदंत पंय्याबोधी थेरो यांचा जन्मदिनानिमित्ताने श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या निर्माण कक्षाकरिता दान कार्यक्रम करण्यात आला. दोन हजार वृक्षारोपण, महारक्तदान शिबिर तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला engineer Bharat Kaninde, Dongre sir, Hanmante sir, Gautam Dhammakath, Godbole साहेब, प्राध्यापक हिंगोले व्यवहारे, पत्रकार शीलरत्न लोखंडे, सूर्यवंशी आदीची प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका यांनी.
ते यांचा शेहेचाळीसवा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व हजर असलेले आमचे आदरणीय मल्हारे साहेब, आदरणीय अ, डोंगरे साहेब, आमचे टी पी वाघमारे साहेब, आमचे नरवाडेजी आणि सर्व कलाकार आणि कासरखेड्याचे सर्व कलाकार आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व महिला मित्र हो, गेल्या पाच ते सहा वर्षापासून हे जे ऋषीपतन संस्थेच्या वतीनं जे रात्रंदिवसाचं इथं जे सर श्रामणेर शिबिर जाते लागते ते आदरणीय भंतेजी पयाबोधी याच्या परिश्रमातूनच हे निर्माण झालेलं आहे. आणि आदरणीय पयाबोधीजी हे जे महिन्याच्या एकोणीस तारखेला या ठिकाणी जे पौर्णिमा साजरी करतात त्यानिमित्तानं नांदेड जिल्ह्यातील असो किंवा नांदेड जिल्ह्याच्या बाहेरील सुद्धा असो मंडळी इथे येतात आणि प्रत्येक वेळेस पै वेगवेगळ्या महिला मंडळ यावेळेस इथं भोजनदान देतात आणि या निमित्तानं तीनशे ते पाचशे लोक प्रत्येक महिन्याच्या एकोणीस तारखेला इथं जमतात आणि त्या निमित्तानं इथं दानही देतात. आणि इथलं जे श्रामणेर शिबिर आहे ते श्रामणेर शिबिर चोवीस घंटे चालते आणि जवळजवळ प्रत्येक वेळेस वीस ते पंचवीस इथे श्रामणेर असतात. मागच्या महिन्यामध्ये जे जवळजवळ एकोणीस महिलांनी इथं दीक्षा श्रामणेर दीक्षा घेतली होती आणि श्रामणेर दीक्षामध्ये भाग घेऊन त्यांनी आपला एक वैवाहिक जीवनातून काही दिवस बाहेर काढून धम्माचं जीवन जगण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे या सगळ्याच्या समाजाच्या ताकदीवर आणि समाजाचा याचा सहभाग आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेच्या निमित्तानं असो की गावोगाव भंतीजी जाऊन जे धम्माचा उपदेश करतात, त्या उपदेशाच्या माध्यमातून असून इथं हा परिसर फुललेला आहे. हे जवळजवळ पावणे दोन एकर जागा आहे. ही केवळ आणि केवळ समाजाच्या दानामधूनच तयार केलेली आहे. आणि इथलं जे पन्नास पन्नास बाय वीसचा जो हॉल आहे बाजूला दिसतो, तो सुद्धा समाजाच्या दानामधूनच आहे. आणि पाठीमागे एक साडेतीन कोटीचं एक महाविहार होऊ घातलेला आहे. आज ते फाउंडेशनपर्यंत आलेलं आहे. त्याला एकशे चाळीस क्विंटल स्टील आतापर्यंत लागलं आहे आणि आणखीही लोकांचं देणं चालूच आहे. तरी या न त्या निमित्ताने जर कुठं काही काम आपण जर चांगल्या प्रमाणे करत असेल तर तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेबाचं लोक त्याला दान देतात. बाकीच्या ठिकाणी जरी काही शासनाची निधी उपलब्ध असेल, त्या निधीमध्ये लोकांचा सहभाग तेवढा नोंदला जात नाही. फक्त तिथला जो चालक आणि मालक असतो तोच संबंधित असतो आणि बाकीच्या लोकांना तो सहभागी करून घेत नाही. म्हणून हे एक आपल्या या खुरगाव नांदुसा इथलं जे महाविहार आहे, हे एक आपल्या धर्मासाठी किंवा एक जी दानपारमिता म्हणतात त्या दान दानपारमिताचं हे एक जिवंत असं उदाहरण आहे. लोकांच्या श्रमामधून किंवा आम पब्लिकच्या आंबेडकरवादी किंवा बाबासाहेबांना आणि तथागतांना मानणाऱ्या लोकांच्या ज्या ताकदीमधून जी उभं राहते ती एक वेगळीच ताकद आहे. जरी हे छोटं जरी असलं तरी याच्यामध्ये विविध गावचा, विविध जिल्ह्यातला आणि विविध लोकांचा सहभाग आहे. त्या सहभागामुळे या ते तीन ते चार वर्षामध्ये या खुरगावच्या या भूमीला असं या सर्वांच्या सहभागातून महत्त्व प्राप्त झालं आहे. म्हणून आम्ही सर्वांच्या वतीनं आदरणीय भंतेजींना शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांनी असंच कार्य करत राहावं अशी एक मनोकामना व्यक्त करून माझं हे शुभेच्छा दान त्यांच्या.
उदय श्रामणेर प्रशिक्षण केंद्र प्रमुख खुरगाव तथा अखिल भारतीय भिक्खू संघाचे जिल्हाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा शांतता कमिटीचे अ, सदस्य तथा आमचे मार्गदर्शक धम्मगुरू आदरणीय भदंत पंय्याबोधी थेरो यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आमचा जो ग्रुप आहे, आदरणीय बौद्धाचार्य हनुमंते हा- हनुमंते सर, आदरणीय प्रेमदास घुले, आदरणीय विजयकुमार पोपलवार, अर्थात मी कोंडीबा वासाटे, आम आमच्यातर्फे आदरणीय बाळासाहेब कदम, आमच्या सर्व ग्रुपतर्फे मी आदरणीय आमचे मार्गदर्शक पंय्याबोधी थेरो यांना जन्मदिनाच्या निमित्ताने खूप खूप मंगलमय मंगलकामना.
जय भीम, नमो बुद्धाय. ऋषी पर्यटन संस्था, सेवाभावी संस्था, खुरगाव, नांदुसा, जिल्हा नांदेड, पंय्याबोधी थेरो यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं आरोग्य संपन्न, त्यांना अ, पुढील कार्यास आणि धम्मकार्यास, धम्मप्रसारास असे त्यांच्या हातून अ, श्रामणेर शिबिर होत आणि इतर सामाजिक, धार्मिक, संस्कृत सगळ्या यांना त्यांनी चालना मिळवत, हीच बुद्धचरणी प्रार्थना करून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो.
धम्मकार्य.
इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.